नमस्कार. आता महिपत हा ॲडव्होकेट दामिनी देशमुखला भेटायला आलेला असतो आणि दामिनी देशमुखला म्हणतो, देशमुखबाई काहीही करा पण माझ्या मुलीची सुटका लवकरात लवकर करा. माझी मुलगी निर्दोष सुटलीच पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला कितीही पैसा द्यायला तयार आहे, पण तुम्ही माझ्या मुलीला निर्दोष सोडवा. तेव्हा लगेच दामिनी देशमुख म्हणते, हे बघा महिपत, तुम्ही इथे सारखं सारखं येण्याची गरज नाही आहे. आता केस तुम्ही माझ्यावर सोपवली आहेत ना, मग आता हे काम माझं झालं. ही केस कशी जिंकायची, कशी लढायची हे तुम्ही आता मला शिकवू नका, ते मला चांगलं कळतं. मी पॉप्युलर वकिलांपैकी पहिल्या पाच पॉप्युलर वकिलांपैकी मी एक वकील आहे. मी अजून एकसुद्धा केस हरलेली नाही आहे. त्यामुळे तुम्ही इथे सारखं सारखं येऊ नका. आता केस माझ्या हातात दिली आहे ना, तुम्ही आता निश्चिंत राहा. तुमची मुलगी निर्दोष सुटलीच म्हणून समजा. तुमच्या मुलीच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, तिला कोणतीही शिक्षा होणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तुम्ही निघा आता. आता महिपतला बरं वाटतं. महिपत आनंदाने घरी येतो आणि नाचायलाच लागतो. आता दुसऱ्या दिवशी कोर्टात केसला सुरुवात होते. आता अर्जुन आलेला असतो आणि अर्जुन आणि दामिनी देशमुखची समोरासमोर एंट्री होते. दोघंही एकमेकांकडे बघत राहतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, Hi, I am advocate Arjun Subhedar. तेव्हा दामिनी म्हणते, I am advocate Damini Deshmukh. नाव तर ऐकलंच असेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, तुम्हाला कोण कसं ओळखणार नाही, तुम्हाला तर सगळे चांगलेच ओळखतात, आम्ही तर तुम्हाला चांगलेच ओळखून आहोत. आता अर्जुनच्या त्या बोलण्यामध्ये पॉईंट असतो म्हणून दामिनी देशमुख त्याच्याकडे असे डोळे वटारून बघत असते. अर्जुनने पहिल्याच बोलण्यामध्ये तिला गार केलेलं असतं. आता कोर्टात सुनावणीला सुरुवात होते. कोर्टात पहिले दामिनी देशमुख ही बोलायला सुरुवात करते. आता महिपत नागराजला म्हणतो, बघ बघ आता कशी ही माझ्या मुलीला सोडवणार आहे ते. आता या अर्जुन सुभेदारची ना हवाच ती काढून घेणार आहे, त्याची बोलती बंद करणार आहे. आता अर्जुन सुभेदार कसा घाबरून सशासारखा भित्रा ससा बनून मागे पळतो ते बघ. दामिनी देशमुख सुनावणीला सुरुवात करते. दामिनी देशमुख बोलत असताना अर्जुन मध्ये मध्ये ऑब्जेक्शन घेतच असतो. आता दामिनी देशमुखकडे एकही सादर करण्यासारखा पुरावा नसतो. अर्जुनला तर खूप मोठा पुरावा सापडलेला असतो आणि अर्जुन तो पुरावा कोर्टात दाखवतो. आता तो पुरावा बघून जज साहेब सुद्धा हादरतात आणि महिपत आणि दामिनी देशमुख सुद्धा. दामिनी देशमुख रागाने महिपतकडे बघत असते, कारण महिपतने दामिनी देशमुखला सगळी खोटी माहिती सांगितलेली असते आणि अर्जुन आता ती सगळी खोटी माहितीच खणून काढत असतो आणि सगळं सत्य काय आहे हे कोर्टाला सांगत असतो आणि प्रत्येकाचे तो पुरावे सादर करत असतो. मात्र दामिनी देशमुखकडे एकही पुरावा नसतो. आता धडाकेबाज दामिनी ही कोर्टामध्ये पहिल्याच दिवशी हादरते. तिला दरदरून घाम फुटतो. तिला पुढे काय बोलावं हेच समजत नसतं, कारण कोर्टात अर्जुनने तिची बोलतीच बंद केलेली असते.
आता धडाकेबाज दामिनी ही खाली मान घालून मागे फिरते, ती एकही ऑब्जेक्शन घेत नाही. अर्जुन हा फटाफट बोलत असतो आणि महिपतच्या पायाखालची जमीन सरकत असते. आता पहिल्याच दिवशी अर्जुनने सिक्सर मारून दामिनीची विकेट घेतली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.